wardha शहर व स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त कारवाई करत बनावट भारतीय चलनी नोटा तयार करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी बनावट चलनी नोटा जप्त करून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार वर्ध्यातल्या गोंड प्लॉट येथील केजाजी चौकात एका भाडेकरूच्या घरी हा बनावट नोटांचा कारखाना सुरू होता. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांना याबद्दल गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा आणि wardha शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी मिळून एकूण 4 पथकं तयार केली. या कारवाईत पोलिसांना 500 रुपयाच्या 144 नकली नोटा मिळून आल्या. यासोबतच नोटा छापण्यासाठी वापरला जाणारा प्रिंटर, लाकडी फ्रेम, काचेची फ्रेम, विशेष पेपर आणि शाईच्या बॉटलसह इतर साहित्यही पोलिसांनी जप्त केलंय. या छाप्यात एक विधी संघर्षित बालक पोलिसांच्या हाती लागलाय. या रॅकेटचा मुख्य सूत्रधार ईश्वर लालसिंग यादव हा असून त्याचे 2 साथीदार धनराज धोटे आणि राहुल आंबटकर यांच्यासह तो हे काम करत होता. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी आठवडी बाजारात या नकली नोटा चलनात आणत होते. मुख्य आरोपी ईश्वर यादव फरार झाला असला तरी त्याच्या 2 साथीदारांना नाशिक येथे अटक करण्यात आली आहे. wardha पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर मुख्य आरोपी ईश्वर यादवच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं रवाना झाली आहेत. या कारवाईमुळे वर्धेत एकच खळबळ उडाली आहे.
पोलीसकडे जे जप्ती झालेली आहे त्यामध्ये 144 नोट आमच्याकडे आहे, परंतु त्याच्या किती त्यांनी आतापर्यंत छापले त्याबद्दल माहिती आता गोळा किंवा त्यासाठी इन्फॉर्मेशन तपास व्हायच्या आहेत. ते नक्की सांगता येणार नाही, कारण जे किरायावर त्यांनी जे रूम घेतला ते मकान मालकांनी त्यांच्या ॲग्रीमेंट वगैरे डेट अनुसार नाही केला, फक्त डॉक्युमेंट घेऊन ठेवला होता. आणि ते जे ईश्वर यादव आहे त्या स्वतः नाही आला होता त्यांच्याकडे, ते दुसरा माणूस त्या ठिकाणी अगोदरपासून राहता होता एक. आणि ईश्वर यादव मला वाटतं 1-1.5 महिनापूर्वी त्या ठिकाणी आलेला आहे, परंतु त्यावर तपास सध्या चालू आहे. तेच ते जे लिंक आम्हाला सापडलेली आहे ते एव्हिडन्शियरी व्हॅल्यू आहे त्याची, तर तेच आहे, परंतु ते आम्ही टेक्निकली प्रूव्ह करावं लागेल.